रसिक हो नमस्कार. साधना जोशी बोलू मराठी या युट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचं पुन्हा एकदा मनःपूर्वक स्वागत. शाळेमध्ये रोज शिकवत असताना काही ना काहीतरी घडत असतं आणि त्या अनुषंगाने मग वेगवेगळ्या गोष्टी मुलांना सांगितल्या जातात. असाच एक प्रसंग काल माझ्या बाबतीत घडला. म्हटलं तो प्रसंग सांगूया आणि मग त्या अनुषंगाने येणारी गोष्टही तुम्हाला सांगूयात. डॉक्टर कैलास दौंड यांची गोधडी ही कविता मी मुलांना समजावून सांगत होते. वेगवेगळ्या त्या कपड्यांच्या किंवा ठिगळ्यांच्या एकत्रित शिवणाने कसा मायेचा गोफ गुंफला जातो असं छान मस्त भावूक वातावरण झालं होतं. तेवढ्यात दार वाजलं. त्या मुलांनी, बाहेरच्या मुलांनी दार लोटलं. मी आपली ही लिंक तुटू नये म्हणून नजरेनेच त्याला काय असं विचारलं तर तो म्हणाला, मॅडम अमुक अमुक मुलीला बोलवलंय. त्या मुलीचं नाव ऐकल्यानंतर वर्गातून पुन्हा प्रतिप्रश्न आला की कोणत्या मुलीला, या की त्या, कारण एकाच नावाच्या दोन वेगवेगळ्या आडनावाच्या मुली होत्या. मी त्याच्याकडे पाहिलं. लगेच तो शेजारच्या वर्गामध्ये गेला आणि ते नाव विचारून आला. पुन्हा मी त्याच्याकडे पाहिलं, अमुक अमुक मुलीला बोलवलेलं आहे. म्हटले ठीक आहे. पुन्हा मी विचारलं, कुणी बोलवलंय? अमुक अमुक बाईंनी बोलवलंय. कशासाठी बोलवलंय? पुन्हा तो धावत गेला, पुन्हा मला सांगायला आला. बरं कुठे बोलवलंय? पुन्हा विचारायला आला, इथे बोलवलंय की शिक्षक खोलीत बोलवलंय? थोड्या वेळाने पुन्हा परत आला. म्हटलं अरे आत्ताच बोलवायचे की नंतर पाठवलं तर चालेल? तो पुन्हा विचारायला गेला, म्हणाला नाही आत्ताच बोलवले. म्हणजे एकंदरीत पाच सहा प्रश्न विचारल्यानंतर शेवटच्या निर्णयापर्यंत आम्ही आलो की अमुक अमुक मुलीला अमुक अमुक बाईंनी या या कारणासाठी आत्ताच बोलावलेलं आहे. आणि मग मी ती मुलगी त्या मुलासोबत पाठवून दिली, जा तुझं काय काम आहे ते करून ये. पण जसजसा मी प्रश्न मुलांना विचारत होते तस तसं मुलं हळूहळू हसत होती. कारण त्या मुलाला खरं तर एकाच पहिल्यांदा दार वाजवल्यानंतर एकाच दमात सगळं सांगता आलं असतं, या या मुलीला असं असं, या या बाईंनी याच्यासाठी बोलवलंय वगैरे. पण तसं न करता तो प्रत्येक वेळी तिथल्या शिक्षकांना जाऊन ती माहिती घेऊन मला होता. एव्हाना त्या गोधडीतून सगळी मुलं बाहेर आलेली होती. आता पुन्हा त्यांना पांघरुणात कठीण होतं. म्हटलं चला आता विषयांतर करू. मी विचारलं का रे मुलांनो का हसलात? तो मुलं हसत म्हणाली, अहो बाई किती वेळा त्याला प्रश्न विचारावे लागले आणि मग त्यांनी सगळ्यात शेवटी जाऊन त्याचं खरं ध्येय काय होतं किंवा उद्दिष्ट काय होतं हे आपल्याला सांगितलं. म्हटलं लक्षात आलं, चला आता एक गोष्ट ऐकूया. म्हणून तुम्हा सगळ्यांना माहीत असलेली, पण ज्यांना माहीत नाही त्यांच्यासाठी पुनर्प्रत्ययाचा आनंद, अकबर बिरबलाची गोष्ट. अकबराची जी बेगम होती तिला आपल्या भावाला बिरबलाच्या जागी बसवायचं होतं. पण अकबर ते टाळत होता की नको, कारण बिरबलासारखा हुशार माणूस त्याच्याऐवजी इथं हा आपला मेहुणा बसवणं त्याला काही योग्य वाटत नव्हतं. पण बेगम होती, माहेरचं माणूस होतं, नाही म्हणून दुखवायचं कसं. एक दिवस मात्र बेगम हट्टालाच पेटली की मला काही माहित नाही, आज तुम्ही माझ्या भावाला बिरबलाच्या जागेवर बसवायचं. अकबर म्हणाला ठीक आहे, एक चार पाच दिवसाचा मला वेळ दे, पण चार पाच दिवस मात्र अगदी सातत्याने दरबारात येऊन बस, काय होतंय ते बघ.
पण हे मात्र कर, मग त्यानंतर मी तुझं ऐकतो. बेगम ठीक आहे म्हणाली आणि त्याच दिवसापासून बेगम दरबारात एका बाजूला त्यांचा जो काही बसण्याचा कक्ष होता तिथे येऊन बसायला लागली. एक दिवस तो योग किंवा ती संधी किंवा तो प्रसंग घडून आला की ज्याच्यात बिरबल किती योग्यतेचा आहे हे अकबराला समजावून सांगता आलं. त्याचं झालं असं की दरबार सुरू असताना काहीतरी अचानक एक काम आठवलं म्हणून अकबराने बिरबलाला ते काम सांगून दरबाराच्या बाहेर पाठवलं. त्याच वेळेला अकबराचा मेहुणा म्हणजे बेगमचा जो भाऊ होता तो दरबारात उपस्थित होता. समोरून काहीतरी वाजंत्री किंवा वाजंत्रीचा आवाज आला म्हणून अकबराने सांगितलं, जाओ साले साहब जरा देख के आओ क्या बज रहा है. हा लगेच उठला मेवणा, धावत धावत गेला, परत आला, जहापना असं असं चाललेलं आहे, म्हणजे वरात चाललेली आहे. अरे पण कुणाची चालली आहे? परत गेला, विचारून आला. कुठे चालली आहे? परत गेला, विचारून आला. किती दिवसात परत येणार आहे? परत गेला, विचारून आला. अरे इथून मुलगा चाललाय की मुलगी चालली आहे? परत गेला, विचारून आला. बरं तिथे कुणाबरोबर लग्न आहे? परत गेला, विचारून आला. आणि मग सगळ्यात शेवटी अरे आपल्याकडून काही तोहफा दिला की नाही? भूल गया असं म्हणून तो परत गेला आणि तोहफा देऊन परत आला. हे सगळं घडत असताना दरबारी मात्र पुन्हा तुम्ही जसं आता हसताय ना तशा पद्धतीने हसत होते. थोड्या वेळाने बिरबल त्याचं काम संपवून दरबारात येऊन बसला. आधी काय घडून गेलं हे काही त्याला माहित नव्हतं. आणि योगायोगाने पुन्हा वाजंत्रीचा आवाज आला. बादशाने सांगितलं, बिरबल जाओ जरा देख के आओ क्या बज रहा है. जी हा असं म्हणून बिरबल निघून गेला आणि एक पाच दहा मिनिटांनी परत आला. म्हणा जहापना अमुक अमुक मुलीची वरात चालली आहे, अमुक अमुक गावी चालली आहे, या या ठिकाणी इथे एवढे दिवस थांबणार आहे, तिथल्या गावातल्या या मुलाबरोबर लग्न आहे आणि मग एवढ्या दिवसांनी ती परत येईन आणि आपल्या वतीने मी त्यांना तोहफा सुद्धा दिलेला आहे असं म्हणून बिरबल जागेवर जाऊन बसला. आणि इथे दरबारात मात्र हळूहळू हळूहळू खसखस पिकली. इथे बिरबलाचं श्रेष्ठत्व सिद्ध झालेलं होतं आणि अगदी विजयी मुद्रेने अकबराने आपल्या बेगमकडे पाहिलं. बेगमला आपली चूक लक्षात आली आणि तिने यानंतर मात्र कधीही आपल्या भावाला त्याच्या जागेवर बसवावं असा हट्ट केला नाही. मुलांना गोष्ट इथे संपते. आता तुमच्या लक्षात आलं असेल की मला नेमकं म्हणायचंय काय, की ज्या वेळेला आपल्याला एखादी जबाबदारी दिली जाते, शिक्षकांकडून एखादं काम सांगितलं जातं, घरातील वडीलधाऱ्या मंडळींकडून काही काम सांगितलं जातं, तेव्हा ते करण्यापूर्वी विचार करायचा की हे काम मला पूर्ण कसं करता येईल, त्या कामामध्ये माझी स्वतःची वेगळी अशी ओळख किंवा आयडेंटिटी कशी निर्माण होईल. म्हणजे ज्या वेळेला अशा पद्धतीने आपण काम करत जाऊ त्यावेळेला या कामातून एकच संदेश जाईल की हिला किंवा याला जर काम सांगितलं तर ते उत्तम, योग्य आणि वेळेतच पूर्ण होणार. आणखी थोडं मेरी झलक सबसे अलग असं करूयात. या सगळ्या कार्यपूर्तीच्या क्षणांना एकत्रित घेऊयात आणि मग समर्थ आणि सशक्त होऊयात. चला तर मग यासाठी तुम्हा सगळ्यांना आम्हा शिक्षकांकडून भरभरून शुभेच्छा. पुन्हा एकदा नवीन विचारासहित लवकरच भेटू. तूर्तास धन्यवाद.